राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी भूमिपुत्रांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. देवाभाऊंच्या प्रयत्नाने आता एका महिन्यात 95 गावांचे होणार सर्वेक्षण, हजारो भूमिपुत्रांना मिळणार लाभ. शुल्क आकारून भाडे करारावर नियमित होणार घरे. नवी मुंबई पनवेल भूमिपुत्रांना मिळालाय न्याय. राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रकल्पग्रस्तांचे घरे नियमित करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील 95 गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिनाभरात सर्वेक्षण केले जाणार आहे. याचा फायदा 95 गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कारवाई सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहे. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घरतोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे. अशामुळे आता देवाभाऊने प्रकल्पग्रस्तांना मदतीचा हात दिला आहे.